मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
ताज्या घडामोडी व रोखठोक बातम्यांसाठी press media live news chief editor Mehboob Sarjekhan, mobile number नऊ पाच शून्य तीन दोन नऊ तीन सहा तीन सहा. चारशे चव्वेचाळीसावा उर्स शरीफ कव्वाली प्रोग्राम बरोज शनिचर नऊ मार्च दोन हजार चोवीस शाम सात बजे. जश्ने कव्वाली बरोज इतवार दहा मार्च दोन हजार चोवीस शाम सात बजे. खादिम जयकुमार यम राघवाचारी जयभाई. बकुकाम बमुकाम सोलापूर रोड बंगला नंबर एक पेट्रोल बमुकाम सोलापूर रोड बंगला नंबर एक फुल गेट पेट्रोल पंप के नजदीक कॅम्प पुणे चाळीस. हातकणंगले लोकसभेची निवडणूक कमळ चिन्हावर लढविण्यासाठी कार्यकर्त्यांनी केलेली मागणी ही वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा चित्रा वाघ यांनी दिले. शहर भाजप कार्यालयात महिलांचा नारी शक्ती वंदन मेळावा व महिला आघाडी शहर कार्यकारिणी निवड पत्रवाटप कार्यक्रम घेण्यात आला होता. त्यावेळी त्या बोलत होत्या. प्रदेश उपाध्यक्ष शौमिका महाडिक, जिल्हाध्यक्ष पुष्पा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. सौ वाघ म्हणाल्या, लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाला कोणी रोखू शकणार नाही. जनताच भाजपसाठी मतदान करण्यास इच्छुक आहे. देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी पंतप्रधान मोदींची गरज आहे. यापूर्वी यापूर्वी झालेल्या अनेक राज्यांच्या निवडणुकीत महिलांनी सर्वाधिक मतदान केले. पंतप्रधान होणे ही मोदींची गरज नसून आपली गरज आहे. महिलांनी दररोज वीस घरामध्ये जाऊन मोदी, कमळ व भाजप पोहोचवण्याचा निर्धार केला पाहिजे. महिलांसाठी अनेक योजना राबवल्या, त्या योजना घराघरात पोहोचवल्या पाहिजेत. प्रथम शिवतीर्थ येथे सौ वाघ यांनी शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून महिलांच्या रॅलीला सुरुवात झाली. रॅलीमध्ये महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. रॅलीमध्ये मोदींच्या योजनांच्या हातात फलक घेऊन घोषणा देत उत्साहात शहर कार्यालयात पोहोचली. शहर अध्यक्ष अश्विनी कुबडगे यांनी प्रास्ताविक केले. जयश्री घाट, नीता माने, रमा फाटक, अलका शिंदे, तेजस्विनी पाटील, शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, युवा मोर्चा शहराध्यक्ष जयेश बुगड, उपाध्यक्ष अनिस मालदार, बाळकृष्ण तोतला, दीपक पाटील, हेमंत वरुटे, महेश पाटील, योगिता दाभोळे, सुप्रिया मजले, माधवी मुंडे, संगीता घोरपडे, अरविंद चौगले आदी मान्यवर पदाधिकारी, भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी येथून प्रेस मीडिया लाईव्हसाठी लियाकत सर्जेखान.